नमस्कार, Home food-Marathi आपले स्वागत आहे. आज आपण घट्टसर बासुंदी कशी बनवायची हे रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी 1 लिटर म्हशीचे घट्टसर दूध घेतलेले आहे, छान उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर 2 ते 3 चम्मच छान काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहे बारीक, ते घालूया. आणि 2 चम्मच मी चारोळी घेतलेली आहे ती घालूया. आणि पोहे खाण्याचे जे चम्मचनी 10 चम्मच साखर मोजून घेतलेली आहे अर्धा कप, ती घालूया आणि व्यवस्थित छान आता उकळी काढून घेऊया. आता आपल्याला संपूर्ण ही बासुंदी छान मंद आचेवरच छान शिजायला ठेवायची आहे, त्यामुळे ती तळाला लागणार नाही. आणि बासुंदीचे आता 1 लिटरचे दूध अर्धा लिटर आपल्याला करून घ्यायचे आहे. तोपर्यंत बासुंदी छान अशी ढवळत राहायची, त्यामुळे छान बासुंदी क्रीमी आणि घट्टसर बनते छान. आता बघा आपली बासुंदी छान अर्धी आटून झालेली आहे, अर्धा लिटर दूध झालेली आहे. आता ही बासुंदी व्यवस्थित झालेली आहे घट्टसर. थंड झाल्यानंतर ही आणखी घट्ट होते. बघा आता आपण त्यामध्ये छान आता विलायची पूड घालणार आहोत थोडीशी आणि त्यामध्ये थोडेसे जायफळ घालणार आहोत. केसर असेल तर केसरसुद्धा तुम्ही घालू शकता, त्यांनी चव आणखी वाढेल, आणखी चविष्ट अशी आपली बासुंदी तयार होते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटद्वारे कळवा. Thank you.